नमस्कार. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र सरकार आणि MSDCL यांच्या संयुक्त विद्यमाने स्मार्ट मीटरचा घाट घातला जात आहे. महाराष्ट्रामध्ये साधारणपणे 2.25 कोटी स्मार्ट मीटर बसवण्याचं सरकारचं नियोजन आहे, परंतु हे स्मार्ट मीटर ग्राहकांच्या हिताचे नसून फक्त अदानी, NCC यासारख्या कंपन्यांच्या हिताचे असून फक्त ठेकेदारांच्या फायद्यासाठी म्हणून हे स्मार्ट मीटरचा योजना या ठिकाणी राबवण्यात येत आहे. आपण जर बघितलं तर साधारणपणे जिथं मूळ किंमत 6,500च्या आसपास केंद्रीय सचिवांनी सांगितली, महाराष्ट्र सरकारने 12,000 कोटी रुपयांची निविदा या ठिकाणी काढले आणि मशीनची किंमत, स्मार्ट मीटरची किंमत आणि इन्स्टॉलेशन हे सगळे मिळून साधारणपणे महाराष्ट्रावर 29,500 कोटींचा भुर्दंड या ठिकाणी बसला आहे. आणि आज ना उद्या चढ्या वीज दराच्या आडून हे पैसे ग्राहकांकडूनच वसूल केले जाणार आहे. भविष्यामध्ये 30 ते 40 पैसे पर युनिट इतके विजेचे दर वाढले महाराष्ट्रामध्ये तर आश्चर्य वाटून घेऊ नका. आणि म्हणून आम आदमी पार्टीने ठरवलं आहे की हे स्मार्ट मीटर महाराष्ट्रामध्ये बसू देणार नाही. या ठिकाणी हा विरोध आम्ही आज या पत्रकार परिषदेतून करत आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये अगदी रस्त्यावर उतरून MSCBच्या ऑफिस समोर वेगवेगळ्या प्रकारे तीव्र आंदोलन आम आदमी पार्टी या ठिकाणी छेडत आहे. आम आदमी पार्टीने दिल्ली पंजाबमध्ये 300 युनिट पर्यंत, 200 युनिट पर्यंत वीज मोफत दिली, शेतकऱ्यांना 24 तास दिवसा लाईट दिली आणि असं असून सुद्धा सगळ्यात कमी रेट त्या ठिकाणी आहेत. महाराष्ट्रामध्ये ऑलरेडी विजेचे दर सर्वात जास्त आहे या भारतामध्ये आणि यामार्फत अजून 40 पैशाने रेट वाढतील आणि परत स्मार्ट मीटर असल्यामुळे दिवसा वेगळे, रात्री वेगळे, पीक आवर्सला जास्त चढ्या दराने रेट, हे सगळे प्रकार ठेकेदारांचं घर भरण्यासाठी यामध्ये आहेत. आणि यामध्ये प्रामुख्याने दोन गोष्टी जर आपण बघितल्या तर भारतामध्ये डिस्कॉम म्हणजे वितरणमध्ये खाजगी कंपन्यांना शिरकाव नाही, परंतु अमेंडमेंट करून पाचवी बहुमताच्या बळावर भाजप सरकारने हे अमेंडमेंट केले 2021 साली आणि त्यामध्ये सांगितलं की डिस्कॉम कंपन्यांमध्ये प्रायव्हेट प्लेअरला एंट्री आहे आणि स्मार्ट मीटर बसवण्याचा उद्योग म्हणजे त्या दिशेने टाकलेलं पहिलं पाऊल आहे. आमचा महावितरणच्या खाजगीकरणाला स्पष्टपणे आणि तीव्र विरोध आहे. या निमित्ताने भविष्यामध्ये सगळ्या गोष्टी सरकारच्या हातातून जाऊन खाजगी कंपन्यांकडे जाणार आणि त्यांना मक्ता दिल्यासारखं होईल की सर्वसामान्य ग्राहकांची पिळवणूक करण्याचा, आणि म्हणून आम आदमी पार्टी याला ठामपणे विरोध करत आहे. त्यामध्ये भविष्यामध्ये आमची सर्वांना आव्हान आहे, महावितरणमध्ये काम करणाऱ्यांना सुद्धा, तुमच्या सुद्धा सगळ्यांच्या नोकरीवर गदा भविष्यामध्ये येणार आहे, परंतु आम आदमी पार्टी तुमच्या पाठीशी उभी आहे, याचं खाजगीकरण होऊ देणार नाही आणि ग्राहकांच्या पाठीशी सुद्धा आम आदमी पार्टी आहे. आणि आपण जर बघितलं तर हे सगळे स्मार्ट मीटरचे ठेके कुणाला दिले तर गुजरात बेस कंपन्यांना हा सगळा फायदा या ठिकाणी देत आहे. ज्याप्रमाणे महानंदा गुजरातच्या खिशात घातली दुधाची, त्याचप्रमाणे महाराष्ट्रातलं सगळं विद्युत मंडळ आणि हे सगळे ग्राहक हे गुजरातच्या दावणीला बांधायचं हे पाप हे भाजप सरकार करत आहे आणि याला आम आदमी पार्टी कडाडून विरोध करणार आहे. आमचा लढा हा या पत्रकार परिषदेतून आम्ही घोषित करत आहोत. येणारी लढाई आम्ही रस्त्यावर सुद्धा लढू, MSCBच्या कार्यालयावर लढू, ग्राहकांमध्ये जाऊ आणि मोठ्या प्रमाणामध्ये हा लढा आम्ही लढू आणि यशस्वी करू. धन्यवाद.